नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लाल महाल. हा महाल छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले यांनी इसवी सन 1630च्या सुमारास बांधला. शिवरायांचे बालपण याच वाड्यात गेले. याच ठिकाणी त्यांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना घडल्या. आजचा लाल महाल हा इतिहास, शौर्य आणि मराठा स्वराज्याची आठवण करून देणारा आहे. याच्या लाल रंगामुळेच याला लाल महाल असे नाव पडले. जिजाऊंनी बालशिवबांच्या हस्ते प्राचीन कसबा गणपती मंदिराचा जीर्णोद्धार करून आपल्या कार्याचा शुभारंभ याच ठिकाणी केला. लाल महालात बालशिवबांना रामायण महाभारत सांगून जिजाऊंनी आदर्श असे संस्कार त्यांच्यावर घडविले. चला तर मग बघूया आपण लाल महालाच्या आतील काही भाग. महालात प्रवेश केल्यानंतर आपल्याला समोर दिसतो जिजाऊ मातेचा सुंदर असा पुतळा. काही चित्राच्या स्वरूपात पूर्ण अशी माहिती सांगितली आहे. जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली शिवबांनी शस्त्रविद्या, अश्वविद्या, न्यायशास्त्र, धर्मशास्त्र, अर्थशास्त्र, दुर्गशास्त्र अवगत केले. आपल्याला माहीत आहे, औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान यांनी लाल महालात ठाण मांडून 3 वर्षे स्वराज्यात थैमान घातले होते. लाखोची फौज घेऊन इथे तो आला होता, पण शिवरायांनी काही निवडक मावळ्यासह येऊन त्यांच्यावर छापा घातला आणि ते समोर बघू शकता आपण, इथून ते पलायन करत असताना त्यांची 4 बोटे छाटण्यात आली.